उरकी किती बाऱ्या सांगायचं, उरकी उरकी करा का ना, उरक उरक काढा. काल मी म्या- माझी मॅच काढला, परवा ती माझ्या मॅच काय काढला. चल की आता किती दोन तीन दिवस झाला व्हिडिओ नाही तर नाही तर जावी जावी काढू व्हिडिओ. चल की अगं.
अहो मला येत नाही वा, जावा तुम्ही, तुम्ही पोरं येण्या जावा. मला येत नाही.
पोर अगं संघ पाहिजे का नको? दोघांचा जागा दोघांचा व्हिडिओ काढायचा का?
अहो पण मला येत नाही, पोरं ने जावा जावा, मी येत नाही जावा.
दुसरे आणू का बाई नाचवायला?
काय करायचं करा, मी येत नाही जावा.
पुन्हा वरडू नको, पुन्हा म्हणू नको, पुन्हा हे केलं ते केलं ते केलं.
मी येत नाही हो, मला येत नाही. हा.
येत ना मग मग खायला येतं का कसं काय? भजी आणा, आंबा आणा, हे आणा, ते आणा.
आता खायला बघा आता कोणाला सांगायचं.
आता म्हणजे गुरुवारा जाताना इतकी म्हणली मी भजा आणा, आंबा आणा, खाऊ तर म्हणली जागा जागा उरकतील. आता भाजी कर, आता म्हणजे नाही जमत होय.
अहो मला येत नाही, पोरं ने जावा जावा, मला येत नाही वा, मी येत नाही जावा.
ती मला काय सांगू नको. पाटक्याला खाल्लंय आता का चाललंय मुळभर नरडीला पाटक्या उरकत चालतं. ती भाज्यावर ती ठेव तिकडे.
नाही मी येत जावा.
मग मार खाल्ला
मी येतच नाही जावा.
दाण्याच्या. तुला तर सांगू सांगून वाईट आला मला बी. मग मार खाण्याशिवाय दुसरं मारायला मारायला सपकावण्याशिवाय दुसरं काय ना तुला आता.
मारा मग, मारायचं तर मी येतच नाही, पण मी येत नाही जावा तुम्ही तुम्ही.
हा
मला येत नाही उगाच तो- तुम्ही राग राग करताय. येत नसल्यावर काय करायचं मग?
येत मग स- शिकायची का हो तू?
अहो मला येतच नाही की पण.
मी शिकवतो म्हणलं, चल म्हणलंय ना तुला.
नाही मी येत, जावा तुम्ही तुम्ही.
उरक काना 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 चार दिवस पाटक्यान उरकत चल.
नाही मी येत, मी येत नाही म्हणलं का नाही तुम्हाला? तुम्ही तुम्ही जा.
रात्री मी काढला ना साडी दुसऱ्या व्हिडिओ काढला, त्याचा काय तू असते तर काही झालं असतं नाही, दोघांनी काढलं असतं का नाही?
मला येत नाही की पण.
मी शिकवतो म्हणलं की नाही तुला? उरकलं.
मी येत नाही वा, मी येत नाही, जावा तुम्ही. मला येत नाही, तुम्ही तुम्ही जावा जावा, मी येत नाही जावा. येत नाही म्हणजे नाही.
मग आता उगा माझं डोकं काय खाऊ नको मी काय, मग तू येणार आहे का नाही काय?
मी येत नाही, तुम्ही जावा जावा तेव्हा मी येत नाही, येत नाही म्हणले का नाही?
लय झाले आता ही सगळी. हा, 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 ही. तू येणार आहे का नाही?
नाही मी येत, जावा. आ!
काय झालंय का बसा की ए आये.
जावा तुम्ही.
अरे अरे बाबा, मारणार, मार नको, मार नको. का गे बाया, जा किती आणली एखादी दुसरी बाय जा.
नाही मी येत.
अगं जा, दुसरी एखादी आणली बाई, बस पुन्हा वरडत. जा की.
मला येत नाही, येत नाही मला तरी.
त्या त्याला लागलाय नाद कसा तरी, जा की जा, दुसरी एखादी बाय आणली बाई, बस पुन्हा रडत.
मला येत नाही व.
जा, येते जा.
येते पाटकीना उरक आवर साडी बिडी कर. मा- माझ्या गावात लगे आलो मी नाही मी उसर पाटकीना आवर चटा चटा.
नाही मी येत, जावा तुम्ही तुम्ही.
त्याला लागलाय नाद आता कसा तरी, आणि जा की एखादी दुसरी बाय आणली बाई, बस पुन्हा रडत.
उरक पाटकीना पाटकीना उरक आणि चल चटकीना उरक ती फेक तिकडं साडी बिडी बदल चटकीना दुसरे.
जा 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 जा.
मी गावात दुसरं आवडलं पाहिजे मग सांगतो तुला ना, पण आता थोडी जर हाणली लय हाणणार कोणावर.
बर बर, उरकते उरकते.
हा याच्या गांडर गाडी आलं काय ऐकायला? मी गावात नुसतं झालं पाहिजे मग सांग तुला.
बरं बरं, येते येते लवकर या गावात ना. लवकर आला तर मी येणार नाही तर येणार नाही, दारा काढायच्या त्या.
नाही लगेच आलो पाटकीना, उरक उरक पाटकीना, साडीने चांगली.
बरं बरं, निसते निसते, या गावात लवकर मग.
लगेच आलो.
हा, बरं या या.
नाही उशीर लावू नको.
नाही नाही, लावत नाही जा.
ए कुठं चालले? थांब की, थांब दादा, येऊ दे गावात ना. अरे थांब की.
अरे कुठं चालले अरे रेश्मा, कुठं चालले परे? अरे रेश्मा, अगं त्यांना आम्हाला फोन तर करा यार, फोन करा फोन करा.
हा.
ही चालली रुसून कुठे आहे पोरा? ए हे रेश्मा.
हॅलो, कुठं या की, आहे चालले कुठं काय सांगा नाही काय नाही, या की.
चालली ए अगं थांब की पुढे. मी तुला जायला सांगितलं होतं, तुला रुसून जायला सांगितलं होतं म्या.
बोलेच ना चालेच ना माझी राधा रुसली का? बोलेच ना चालेच ना माझी राधा रुसली का? अशी रुसू नको दूर जाऊ नको, अशी रुसू नको दूर जाऊ नको, जरा लाडात ये ना. उई उई. बोलेच ना चालेच ना माझी राधा.